मला माळव माळव घेऊन गेल्यावर माळव माझ्याकडून कोणी घेईन का?
नाही होय.
नाही ना, तुझ्याकडून घ्यायला काय झालं?
<laughs> घेतली का?
काय झालं घ्यायला?
मी समजा माळव काय बसली मंडईला गेली तर माझ्याकडून घेते नाही का इकत?
काय झालं घ्यायला? घेते ती.
घेते घेते ती ना.
हा, ही काय बसल्यावर काय झालं त्याला?
आमच्या तुरीचं झाड एवढं मोठं आलंय, काय बसल्या होय, फक्त तोंड असल्यावर माती गोळा करून निघतंय का माणूस?
हा मग
<laughs> मावशी शाडा शाडाकडे आल्या त्या आणि पाऊस चालू आहे बरं का, झिमझिम पाऊस होतोय टिपकं टिपकं हो का. आणि शारडा तिकडं हिरीव लावलेत आणि त्या म्हणल्या असत्या चला आपलं गप्पा हाणत बसू. आणि राहिलं होतं हो आत्या म्हणल्या काहीच गावात नाही. आता तुम्हाला म्हणलेलं का ह्याच्यात लय काँग्रेस आहे गवत उगावले आणि हो का.
अगं पण ती आता मरलं नाही त्याला करती काय?
हा क एवढं खुरपायला म्हणल्यावर तर अवघडच आहे बाबा, खुरपायचं जेव्हा येतं.
दोघीने दोघी खुरपायचं कना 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 कना.
हा भाजी लावाय नाही आम गवार लावायची राहिली होती दोन चार वाप तुम्हाला नाही का म्हणलं मी राहिलं होतं. आणि तिकडं तर फार उगवून गावात संघटन सगळं भेंडी आणि पालक नाही चुका सगळं संकटच आलंय गावता सकट. <laughs> असं ह्याच्या मारलं होतं औषध. आणि गावावर लावायची चालली झाली या लावल्यात एक दोन तीन चार पाचवा वाप आहे हो का, एवढीच राहिली सगळी लावून काढली. आमच्या आता दोन दोन बी टाकतात गवारीचं, काय झाले माहितीये काय उगवत नाही हा म्हणून हे.
अगं नाही उगावली म्हणजे वैताग व्हायचा. उगाव
आणि उगा डबल डबल कुठं ना दीदीच्या मम्मीने लावली आणि ती काय उगावलीच नाही हाय ना, नाही ना उगावली
ते काढाय तरी येते उपटून.
काय
ल- लय उगावलेली.
हो. हो का मिरची दिसायला लागली आता चांगली, एक आठवड्याभरात सगळं रान ही होईल, मग तुम्हाला मी दाखवीन. तरी हायच रोज अपडेट राहीन तुम्हाला केवढी होती केवढी. म्हणतात रोज रोज बघितल्या वाढत नाही असं म्हणतात ती माणसं.
होय,
<laughs> जी पीक रोज रोज बघन ती वाढत नाही. <laughs> मग काय तर <laughs>
मग तसं बी आहे का म्हणा? आम्हाला सांगत जा बाई, मला आम्हाला नाही माहिती.
कोणी कोणी कमेंट करून सांगत जा. टिपकं चालू आहे पण म्हणलं माळवं लाव नाही धन आणि आता शापू लावून घेतो, पुंजकं पुंजकं लावतो.
अगं मांड्याला ह्याला तसलं ती मुळ्या वाढायचं.
पण आता तर जाऊ द्या इथे घेऊन घरातनं शापू आणू का काय मेथी आणू का धन, धन घेऊन येऊ ना घरात धण्याचा आणि मेथीचा पुडा आहे.
दे ना.
शापू आणायची राहिली पण आता जाऊन मी परत ना आता कवा जायची मग आणायची असो.
खुरपं आण तुला नाही तर ये.
तर चला राहिलेला संध्याकाळी अपडेट होय मावशी.
हा
हा सगळं काम आवरलं आणि कोंबड्या डालायच्या राहिल्या होत्या, गुरं हे बांधून त्यांना मकवान टाकलं होतं, तरी गाई माझ्याकडेच बघत बसली अजून मकवानाचं वजन आणते का काय. कोंबड्या डालायच्या बाहेरचं काम आवरसर आत्याचं घरात काय चाललंय बघावं लागतंय. झाली बरं का मेथी शापू लावून झाली मस्तपैकी. पाऊस झालाय उगवून येईनच तरी अजून काय लावायचं राहिले हां काय शापू निम्मी लावायची राहिली, निम्मी लावली. खुरपून सगळं टाकावं लागतंय, ते काय दाखवलंच नाही पण दाखवते उद्या. चला आता घेते कोंबड्या डालून तर. घरात आमच्या आत्यांचं काय चाललंय काय माहिती.
गेले
धपाटी करायची होती वय मावशींला.
आज तर ध्यानात पण.
आता ते गेलं निघून.
सकाळी आपल्याला ते करायचं होतं ना, तरी राहिलंय उलीस. जेवढं होतंय तेवढं तर केलं. गवार लावली, नंतर नानिक
पावटा लावला.
पावटा लावला, गवार लावली, धनं लावलं, मेथी लावली सगळी. परत ना ते सगळं वापरणे हलवून खो खुरप्याने केलं.
हं.
बरेच जण म्हणतात ट्रॅक्टर ही लावलं. ट्रॅक्टरने सगळं करून घेतलं होतं, पण ती रान नीट भिजत नाही म्हणून ती सगळं वडाव ही एवढं कुटाणा करावा लागतोय सारा.
आणि आता वडलेलं लय दिवस झाले.
हम्म.
त्या
का जर काय काय झालं दाखवलंय व्हिडिओत. होय, आता चाललाय काय थापी वड्या.
दाखवले की बाबा.
थापी वड्या, थापी वड्या, बेसन वड्या,
हम्म.
बेसन वड्या चालल्या, बेसन वड्या.
हे ना काय कोण आलंय बाहेर चहा मांडायचा चाललाय.
आलंय कोणतरी बाहेर तिकडं. पप्पांनी मांडायला सांगितला, मग हो चहा मांडायला हातातलं काम सोडून आधी चहा मांडावा लागतो. मग मग ही काय होतंय, हीच पुरावतंय सारखं वर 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 वर.
हम्म.
आणि काय झोप काय ठेस लागली ही सुद्धा माहित नाही. हो का आताशी दुखायला लागलं, काय लागले काय जणू, रक्त निघत नाही काहीच नाही अंगातनं.
नुसतं ती भानभान करतो.
आणि आग आग होती, नंतर कळतं मला काहीतरी झालंय म्हणून. आणि बोटाला कवा लागले माहितीच नाही. हो का आता आग होती.
मम्मी तुला साखर आहे का ग?
काय माहिती काय होतंय अण्णा मला, मी काय राहते का नाही होय.
दुःख लवकर बरी होत नाही तर लय दुखतं, लय दिवस राहते.
नाही मध्येच गात का होय अण्णा? होय र होय,
हा?
हम्म.
तसं काय होईन काय नाही ना.
नाही
काय
त्याच्या मम्मीला काय झालं हा
होय,
आमचं काय व्हायचं.
काय घेईल तुला?
सांडस सांडस काय
हम्म.
वाया चाललाय की. पण आता चहा देऊन येते मस्तपैकी. थापे वड्या झाल्या. तुम्ही म्हणता वेगळं काहीच करत नाही, तीच तीच करता आणि तीच तीच करता. आम्हाला जे आवडतं ते आम्ही करतो. आता जे दुसरं पदार्थ
आणि बाजारात काहीच आहे नाही, नुसतं तीच.
आणि तेच येतंय होय दादा बाजार मंडईला काय आहे का? आणि आपण सगळे लावलंय आता मंडई आपल्यात आता रोज मस्तपैकी वांगी तोडून आणली होती.
हम्म. आता आता जेव्हा ही ह्या दिवसात जी येतं तीच आणतात माणसं, पण बाजारात सगळ्यांनी तीच लावलंय आता.
आणि खाऊ वाटत नाहीत वांगी रोजची रोज.
आणि आपल्या आजीला थापे वड्या ती आवडतात.
मला आवडते ते, मी माझ्यासाठी करते माझ्या.
आणि मग मग सगळ्यांनीच खायचं. तू त्या त्यांना वाटतं डबल भाजी ही करत नाही. आता नाही आपल्याला आमच्या एवढं पहिल्यापासून डबल भाजी ह्याचं काही नसतं कवा. जी भाजी आहे ती सगळीच खाते ते.
आम्ही नाही लय टोकाचं म्हणा, आम्ही आपलं साध्या पद्धतीचं या.
<laughs> आणि सगळ्यांना आवडतं म्हणून तीच करतो.
आम्ही
जी काय आवडत नाही ते कधी करतच नाही.
आमच्यात आमच्यात एकच भाजी असते, आम्ही नाही डबल कुटाणा करत.
आणि इरबळ कटाळा आलेला असतो का सकाळपासून काय काय किती किती काम झालंय व्हिडिओ मध्ये दाखवता सुद्धा नाही आलं, इतकं केलं. पण आता व्हिडिओ काढ काढायचं का आणि कधी काय ते काही होत पण नाही. आता येते चहा देऊन मस्तपैकी थापी वड्या झाल्या. मी आल्यावर कापते, होऊन द्या आता जाऊन द्या.
बरं जाऊन द्या, बाय बाय सगळ्यांना,
नाही ती लय वाळून
हम्म.
Good night.
आणि भाकरी व्हायच्यात अजून. आता मग आता हे चहा देते, भाकरी भाकरीला बसायचे. आणि कसं पाहुणे पण महत्वाची बघावं लागते ते, नाहीतर आपलं कामच बघून काय उपयोग नसतो.
हम्म.
सगळी सगळी सांभाळावं लागते. <laughs> बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
हा.